मुंबईत 3 कोटी मराठा बांधव धडकणार असा दावा करणाऱ्या जरांगेंना भुजबळांनी डिवचलंय. 3 कोटी मराठा बांधव मुंबईत येत आहेत की 3 लाख हे पाहू असं भुजबळ म्हणाले.
तुमचा आकडा पुरा मोडणार टोटल, तुमचं गणितच कोलमोडून जाणार आहे सगळं.
किती अंदाजे तरी?
3 करोड मुंबईजवळ गेल्यावर मुंबईत 3 करोड मराठा दिसणार तुम्हाला, कारण इथून जरी कमी दिसला तरी मध्ये मध्ये गेल्यावर सगळे सहभागी होणार आहेत, कारण तिकडची इकडे बोलवायची उलटी. त्यामुळं हे सगळा प्रवाह तुम्ही पुण्याच्या पुढे गेले, पनवेल जवळ गेले की तुम्ही बघा 3 करोडला कमी पडलं तर नाव बदलून ठेवा.
आता जर 12 कोटी जर लोकसंख्या असेल धरून चालू तर 20% म्हणजे किती झाले?
2.5 कोटी.
2.5 कोटी झाले. त्याच्यामध्ये अर्धे कुणबी आहेत की नाही, ते पण ओबीसी, म्हणजे किती झाले?
1.25 कोटी.
आणि सगळे 1.25 कोटी लोक जे आहेत आपलं संपूर्ण काम धंदा रोजी रोटी सोडून मुंबईत येणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ते आता बघू 3 कोटी येत आहेत का 3 लाख येत आहेत ते समजेल आता.